Jayant Patil बोलतायत, थेट ऐकूया.
विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे.
प्रफुल्ल पटेलानंतर भुजबळही म्हटले की Sharad Pawar एनडीएत जाण्यासाठी तयार होते.
यांचे सगळ्यांचे प्रयत्न होते, ते तयार होते तर मग गेलेच असते ना. ते कधीच तयार नव्हते, हाच या सगळ्या मंडळींचा प्रश्न होता. आणि पवारसाहेबांनी ती विचारसरणी स्वीकारायला नकार दिला, त्यामुळे आमचा पक्ष फुटला. पण पवारसाहेबांनी काहीही किंमत झाली तरी विचारसरणी बदलायची नाही ही भूमिका घेतलेली होती.
अमित शहानी टीका केली आहे, नकली काँग्रेस, नकली राष्ट्रवादी आणि उरलेली आता काँग्रेस आहे, त्यामुळे कसं पाहता?
एका पक्षाचे दोन तुकडे करायचे आणि आपणच त्याला एकाला नकली म्हणायचं. ज्यांनी फोडाफोडी केली त्यांनीच त्यात कोण नकली आणि कोण असली खरं भारतीय जनतेला ठरवू दे, महाराष्ट्राच्या जनतेला ठरवू दे कोण असली आणि कोण नकली आहे. महाराष्ट्रातली जनतेने याचा निकाल घेतलेला आहे, तो मताच्या पेटीत आपल्या सर्वांच्या समोर येईल.
अजित पवार बोलले की बारामतीमधनं पवारांनाच निवडून द्या, मध्ये कुठेतरी शरद पवारांचा वारस म्हणून ते स्वतःना प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतात.
नवीन काही प्रश्न आहेत का तुम्हाला विचारायचे?
सुजय विखेंनी टीका केली आहे, अमोल कोल्हे हे
सर, हिंदी में बताइए.
धैर्यशील मोहिते.
कायम घोड्यावरच असतात. सुजय विखेंनी टीका केली, अमोल कोल्हे कायम घोड्यावरच असतात, बैलगाडीच्या शर्यती ते घोड्यावरच पाहायला मिळाले.
हो, ती बैलगाडीची शर्यत, गाडा शर्यत त्यांनी पुन्हा सुरू करण्यासाठी लोकसभेत चांगली कामगिरी केली आणि त्यांनी वचन दिलेलं की जेव्हा बैलगाड्यांची शर्यत सुरू होईल त्यावेळी मी पहिल्यांदा घोडी हे, आणि ती पद्धत आहे बैलगाडी शर्यती चालू करताना सुरुवातीला घोडीवर पुढं त्याचं सुरुवात करून देणे. त्यामुळं सुजय विखेंना ती पद्धत माहीत नसेल, त्यामुळे त्यांना बैलगाडा शर्यतीत ग्रामीण भागातला तरुण किती गुंतलेला आहे आणि किती प्रचंड मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यतींचं वेड ग्रामीण भागात आहे हे कदाचित त्यांना माहीत नसेल, त्यातल्या पद्धती कदाचित माहीत नसतील.
दोनों सही नहीं.
संजय
सर, Sharad पवार जाने वाले थे बीजेपी में.
धैर्यशील मोहिते यांनी भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिला, तुमच्याकडे प्रवेश करते.
मला अजून माहीत नाही
सर, Sharad Pawar बीजेपी में जाने वाले थे.
अरे, कंप्लीट होऊ द्या ना हो राजे, कंप्लीट होऊ द्या ना. धैर्यशील मोहितेबाबत काय सांगाल? काय
काय त्यांनी तिकडचा राजीनामा दिलेला आहे हे तुम्ही मला सांगताय. आता बघू काय होतंय पुढं.
14 तारखेला पक्षप्रवेश ठरलेला आहे.
धैर्यशील मोहिते?
तुम्हाला बरीच माहिती दिसते.
सर, शरद पवार बीजेपी में जाने वाले थे, सभी जन कह रहे हैं, क्या कहोगे?
<laughs>
और आप भी बीजेपी में जाने वाले थे, चर्चा थी.
Sharad Pawar साहब कभी भी बीजेपी में जाने वाले नहीं थे. कुछ लोगों का ये प्रयास था कि उनको उस तरफ लेके जाने की कोशिश उन्होंने की, लेकिन Sharad Pawar साहब ने लगातार उसको नकारा और इसलिए अब कुछ लोग कह रहे हैं कि वो जाने वाले थे. जाने वाले थे तो गए क्यों नहीं? गए इसलिए नहीं क्योंकि वो विचारसरणी उनको स्वीकार्य नहीं थी, इसलिए वो गए नहीं.
गजानन कीर्तिकर म्हटले की
इंडिया आघाड़ी का कोई अस्तित्व नहीं, ऐसा बोल रहे हैं. इंडिया आघाड़ी का अभी कोई भी अस्तित्व नहीं दिख रहा है, ऐसा बीजेपी कह रही है.
<laughs> आपको क्या लगता है?
आप बताइए क्या?
आपका अनुभव आपको बताता होगा, पूरे भारतवर्ष में इंडिया आघाड़ी के लोग बहुत अच्छी तरह से परफॉर्म कर रहे हैं और पूरे देश में जो भी पिछले कुछ दिनों में समस्या निर्माण हुई है, महंगाई की समस्या है, बेकारी की समस्या है, हर समस्याओं का हल इंडिया आघाड़ी ने उनके मैनिफेस्टो में या उनके जो घटक पार्टी है उन्होंने लोगों के सामने रखने की कोशिश की है. लोगों का बहुत बड़ा पाठिंबा, सपोर्ट इंडिया आघाड़ी के लोगों को मिल रहा है.
बारामती की सीट को क्या लगता है, बारामती की सीट किस तरह से निकलेगी?
सर, सांगलीची जागा, सर, सांगलीची जागा शिवसेनेनं हट्टानं मागून घेतलेली आहे.
बारामती की सीट 100% सुप्रिया सुले चुन के आएगी.
सर, सांगलीची जागा शिवसेनेनं हट्टानं मागून घेतलेली आहे.
अमोल कोल्हेंना संसद रत्न मिळाला आहे, त्यावरही सुजय विखेंनी टीका केली आहे.
महाविकास
हां
अमोल कोल्हेंना संसद रत्न
सर, सर,
सांगलीची जागा जी आहे ती
मिळालेला आहे,
हां,
हक्काने मागून घेतलेली आहे.
त्यावर संजय विखेंनी टीका केली.
आता टीका करणारच ना ते. आणि सुजय विखेंनी निलेश लंकेंना आमच्या पक्षात आणून उमेदवारी देण्यात पुढाकार, आमच्या अमोल कोल्हेंनी निलेश लंकेंना आमच्या पक्षात आणून सुजय विखेंच्या विरोधी उभा करण्यासाठी विशेष प्रयत्न, प्रोत्साहन केला, म्हणून कदाचित त्यांचा राग असेल.
सर, ताकद नसताना शिवसेनेनं सांगलीची जागा हट्टानं मागून घेतलेली आहे. गेल्या वेळी पलूस कडेगावमध्ये नोटापेक्षाही कमी मतं शिवसेनेला पडलेली होती. महाविकास आघाडीचं नुकसान नाही होणार का?
आता जागा वाटप झालेलं आहे, त्याच्यावर पडदा पडलेला आहे. आता या सगळ्या जुन्या गोष्टी जागा वाटपाच्या बद्दलच्या अंतर्गत चर्चा उकरून काढणं हे आमच्या महाविकास आघाडीला परवडणारं नाही आहे आणि म्हणून आम्ही कोणी त्याच्यावर बोलणं योग्य नाही.
बीजेपी कह
गजानन कीर्तिकरांनी म्हटलंय की ईडी सीबीआयचा धाक दाखवणं हे भाजपची संस्कृती आहे, घरचा आहेर मानला जातो.
हा गजानन कीर्तिकरांचा जे बोल आहेत ते मला वाटतं की सर्व एकनाथ शिंदे पक्ष जो आहे शिवसेनेचा, त्यांचा ग्रुप, यांना कशाचा धाक दाखवला आहे त्याचा अनुभव गजानन कीर्तिकरांनी सांगितला. गजानन कीर्तिकरांचे म्हणणं फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. त्यांनी या महाराष्ट्रात पक्ष फोडण्याचं काम कसं झालं हे त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं गजानन कीर्तिकरांचं वक्तव्य गांभीर्यानं घ्यावं अशी आमचं जनतेला आव्हान आहे.
रही है 45 पार कह रही है महाराष्ट्र में, तो क्या होगा?
अब उनसे पूछ लीजिए कि कौन से 3 जगह छूट रही है, उसके ऊपर हम समाधान मान लेंगे.
वर्धेत काय चित्र राहील? वर्धेत काय चित्र राहील?
वर्ध्यात चित्र 100% अमर काळे विजयी होतील. फार चांगला पाठिंबा त्यांना मिळतोय. आज मी दिवसभर तिथं आहे. मला खात्री आहे की अमर काळेंच्या अर्ज भरतानापासूनचा प्रचंड उत्साह त्या भागात वर्धा जिल्ह्यातल्या जनतेचा, अमरावती जिल्ह्यातले जे तालुके आहेत त्यांचा फार प्रचंड असा प्रतिसाद त्यांना मिळतोय. त्यांचा विजय याची खात्री आम्हाला आहे,
राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी 17 मेला मुंबईत एकत्र सभा घेण्याची शक्यता आहे छत्रपती शिवाजी पार्क.
अशी शक्यता आहे.
मला समाधान आहे की राज ठाकरेंची तुलना ही नरेंद्र मोदींच्या बरोबर आणि नरेंद्र मोदींच्या बरोबर बसण्याची ॲक्सेप्टन्स भारतीय जनता पक्षाने केला, याच्याबद्दल राज ठाकरेंचं अभिनंदन केलं पाहिजे.
अजित पवारांनी असे म्हटलेलं आहे की फक्त भाषणं करून पोट भरत नाही, तर 10 वर्षात किती कामं झाले असा टोला त्यांनी सुप्रिया सुळेंना लगावला.
10 वर्षात काय
10 वर्षात किती कामं केले, फक्त भाषणं देऊन पोट होत नाही.
काय दिलं महाराष्ट्राला शरद पवारांनी असं म्हणलं अमित शहा.
कोणी
शरद पवारांनी महाराष्ट्राला काय दिलं?
असं कोण म्हटलं?
अमित शहा.
नांदेडला.
देऊ, त्यांचं योग्य वेळी आम्ही उत्तर देऊ. ते बोलले की लगेच बोलायची आवश्यकता नाही. योग्य त्या व्यासपीठावरून महाराष्ट्राला Sharad Pawar साहेबांनी काय दिलं हे महाराष्ट्रातल्या.
राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे नेते Jayant Patil बोलत होते. यावेळी त्यांनी भाजपवर टीका केली आहे.